नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजची भयकथा म्हणजे आपले सबस्क्रायबर मनीषा यांनी पाठवलेलो आणि तो मी तुमच्यासमोर आज मांडते. नमस्कार मित्रांनो, मी मनीषा. ही गोष्ट वीस वर्षापूर्वीची असा. माझी बहीण मंगल इयत्ता नववी शिकत होती. एके दिवशी त्यांची शाळेची सहल रत्नागिरी गणपतीपुळेक जाऊक निघाली होती. तेव्हा सहल म्हणजे एक आनंददायी दिवस असायचो. माझ्या बहिणीने आईबाबांच्या मागे लागून एक सुंदर पंजाबी ड्रेस खरेदी केला होतो, खास सहलीसाठी म्हणून. मंगलने डब्यात आईवडिलांका सांगितलेलं होतं की माका घावणे आणि बटाट्याची भाजी होईया, आणि त्यांना जाताना चार घावणे जास्तच बांधून नेले होते, कारण त्यांका ते मैत्रिणींका पण देऊक होते. सकाळी सात वाजले. सगळी मुला शाळेत जमली. तशी मास्तरांनी सगळ्यांची हजेरी घेतल्यानी आणि मुलांका एसटीत बसवल्यानी आणि एसटी कुडाळातून त्यांच्या शाळेतून रत्नागिरी गणपतीपुळेक जाऊक निघाली. प्रवासात सगळ्याच मुलांची गप्पा गोष्टी चालले होते. दररोज वर्गात कडक वागणारे शिक्षक आज मात्र मुलांबरोबर चेष्टा मस्करी करत होते. वातावरण अगदी आनंददायी होता. मुलांक कधी एकदा आपण गणपतीपुळेक पोचतो असा झाला होता. म्हणता म्हणता एस टी दुपारी साडेबारा वाजता रत्नागिरीत गणपतीपुळेच्या गणपती मंदिराकडे पोहोचली. सगळी मुला भराभर उतरली. देवळाच्या बाजूकच लागान समुद्र किनारा होतो. त्या बघून मुला खूप खुश झाली. मास्तरांनी मुलांका रांगेत उभी केल्यानी आणि गणपतीच्या देवळात घेऊन गेली. सगळ्यांनी गणपतीचं दर्शन घेतल्यानी आणि मुलांका मास्तरांनी समुद्रकिनारी नेल्यानी.
फक्त कोणी पाण्यात जायचं नाही, शिक्षकांनी सक्त ताकीद दिली होती. दुपारचे डबे मुलांनी एकत्र बसान खाल्ल्याने सगळीजणं देवळात आराम करत होती. म्हणता म्हणता संध्याकाळ झाली. सूर्यास्ताचं दर्शन मुलांनी घेतल्याने. रात्री मुलांची राहण्याची आणि जेवणाची सोय एका धर्मशाळेत केली होती. सगळी मुलं त्या धर्मशाळेत पोचली. रात्रीचं जेवण मात्र खानावळीतूनच डायरेक्ट धर्मशाळेत येणार होता. मुलं रात्री वेळ घालवण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी म्हणून गाण्यांची भेंडी, चोर पोलीस असे वेगवेगळे खेळ खेळत होती. रात्रीचे आठ वाजले तसा धर्मशाळेत खानावळीतून मुलांसाठी जेवण इला. सगळ्या मुलांनी जेवण केल्याने. जेवणानंतरही मुला विविध खेळ खेळत होती, टाइमपास करत होती. मुलांका काही झोप लागत नव्हती. म्हणता म्हणता रात्रीचे साडे अकरा वाजले. त्या धर्मशाळेत बाथरूम मात्र धर्मशाळेच्या मागच्या बाजूक होते. मंगलला आता बाथरूमला जायचा होता. तर आपल्या एका मैत्रिणीक म्हणाला, गीता चल जरा आपण बाथरूमला जाऊन येऊया. असा म्हणान मंगल आणि गीता दोघाही धर्मशाळेच्या मागच्या बाजू गेली. तेव्हा आत्तासारखे काही एल ई डी बल्ब नव्हते. जुने काचेचे पिवळे बल्ब वापरले जायचे. त्यांचो काय प्रकाश एवढो प्रखर नसायचो. त्या अंधुक प्रकाशात दोघाही बाथरूमकडे निघाले. धर्मशाळेच्या मागच्या बाजूचा वातावरण मात्र अगदी किर्र वाटत होता. असा वाटत होता की या बाथरूमचा कोण कधी वापरच करणार नाही की काय. आजूबाजूक साठलेलो पालोपाचोळो, कोळ्यांची जळमटा ह्या बघून वातावरण अगदी भीतीदायक वाटत होता. दोघाही आता बाथरूमला जाऊन इली आणि धर्मशाळेकडे येण्यासाठी निघणार होती. इतक्यातच एका मोठ्या पिंपळाच्या झाडाखालून एका बाईन त्या दोघांका हाक दिले, पोरींनो जरा माका मदत करशात काय? मंगल आणि गीता दोघांनाही पाठी बघितल्याने तर काय, एका पिंपळाच्या झाडाखाली एक बाई उभी होती आणि ती त्यांका हाक देत होती. मंगल आणि गीता म्हणाली, काय मदत होईया तुमका? बाई म्हणाली, मी पण बाथरूमलाच इलय, पण ह्या वातावरण बघून माका थोडी भीती वाटता. तुम्ही माझ्या सोबतीक थांबशात काय थोडो वेळ? ती दोघांय जण हा हो ठीक आहे थांबतो ना असं म्हणाली. इतक्यात ती बाई त्या दोघांच्या एकदम जवळ इली. त्या बाईनं आपले केस अचानकपणे सोडले आणि ती मंगलच्या डोळ्यात डोळे घालून बघत राहिली. तीन चार मिनिटं तर ह्याच चालला होता. आणि ती इतक्यात बाई अचानक मागे फिरली आणि पुन्हा त्या भल्या मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊक निघाली. तसा मंगल पण तिच्या मागे मागे जाऊक निघाला. गीतान मात्र आता त्याका हाताक धरून हलवल्यान आणि म्हणाला, मंगल गो मंगल, अगो थडे खडे जातस, चल आपण जाऊया मागे, मास्तर ओरडतले आमका.
मंगलने गीताचो हात जोरदार झटकल्यान आणि त्या त्या बाईच्या मागे जाऊक निघाला. ती बाई त्या पिंपळाच्या झाडाखाली पोचली आणि तिनं पुन्हा त्या दोघांकडे बघितल्यान आणि त्या त्या पिंपळाच्या झाडावरती सरासर चढाक लागली. ह्या बघून मात्र गीता आता खूप घाबरला. मंगलाक मात्र काय होत होता ताच कळत नव्हता. ता एक टक त्या बाईकडे बघत होता. ती बाई त्या पिंपळाच्या झाडावर चढली आणि अचानक गायब झाली आणि एक आश्चर्य झालं. मंगल मात्र जमिनीवर अचानकपणे कोसळला. गीतान मोठमोठ्यान ओरडाक सुरुवात केल्यान, सर सर धावा धावा. सगळे मास्तर आणि मुला धर्मशाळेच्या मागच्या बाजूक बाथरूमकडे इली आणि बघतात तर काय, मंगल पूर्णपणे बेशुद्ध पडलेला होता. मास्तरांनी मंगलच्या तोंडावर पाणी मारल्यानी आणि तेका शुद्धीवर आणल्यानी. मास्तरांनी गीताक विचारल्यानी, गीता अगो मंगल बेशुद्ध कसं काय पडला? पण गीतान घडलेलो प्रकार मात्र मास्तरांका सांगूक नाही. दिवसभर दुसऱ्या दिवशी फिरल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सगळी मुलं आपापल्या घराक सहल येऊन परतली. घरा गेल्यानंतर मंगल मात्र गप्प गप्प रवाक लागला. आई वडिलांका मात्र काय समजत नव्हता. असा एवढा हसान खेळान राहणारा पोरग्या अचानक गप्प गप्प कसा काय रवाक लागला? अशीच एके दिवशी अमावास्या इली. तसो मंगलचो व्यवहार बदललो. तर रागान रागान ओरडाक लागला, मी जातलय, मी जातलय तिच्याकडे, ती माका बोलवता. आणि त्या रात्री काळोखात धावाक लागला. आई वडिलांका कायच कळत नव्हता. आम्ही ती रात्र मात्र पूर्ण जागानच काढली. दुसऱ्या दिवशी अमावास्या संपताच मात्र तो शांत झाला. पण त्याचा वागणा बोलणा ह्याच्यात खूप फरक पडलो होतो. त्या गप्प गप्प रवायचा. असेच पंधरा दिवस निघान गेले आणि पुन्हा अमावास्या इली. तसा ता पुन्हा ओरडाक लागला, माका ती बोलवता, मी जातलय तिच्याकडे, तुम्ही काय करा, मी तिच्याकडे जातलय. आज मात्र तेका दोरयेन बांधून ठेवण्याची वेळ इली होती, कारण त्या एखाद्या राक्षसाप्रमाणे हाताक बांधलेली दोरये कराकर चावत होता. त्या रात्री मात्र आम्ही सगळीच जण जागान काढलो. पण रात्री दोन वाजता थोडंफार आमचं डोळं लागताच तेना घरातून दरवाजा उघडल्यान आणि त्या बाहेर धावत निघाला. बाबांका जाग इली तसे बाबा ओरडत ओरडत त्याच्या मागून निघाले. घरातल्या सगळ्यांका जाग इली, आजूबाजूचे पण जागे झाले. इतक्यात मंगल धावत धावत गेला आणि आमच्या शेजाऱ्यांची एक विहीर होती, त्या विहिरीत त्यांना वरून उडी मारल्यान.
मी, आई, बाबा, शेजारी पाजारी सगळी विहिरीकडे धावलो. सुदैव एवढाच होता, एप्रिल मे महिन्याचे दिवस असल्यामुळे विहिरीत पाणी कमी होता आणि मनानच माझ्या बहिणीचो म्हणजे मंगलचो जीव वाचलो होतो. तेका लोकांनी विहिरीतून बाहेर काढल्याने आणि घराकडे घेऊन इले. दुसऱ्या दिवशी अमावस्या संपताच मात्र तो नॉर्मल झाला. आज मात्र मी आणि आई बाबा सगळेजण गीताच्या घराकडे इला होतो. गीताक आईन विचारले, गीता अगो सहलीसून इल्यापासून मंगल गप्प गप्प कसा काय रवता? तेव्हा घडलेलो सगळो प्रकार गीतान मंगलच्या आई वडिलांका सांगितल्यान. त्यानंतर मात्र गीताच्या आई वडिलांनी बऱ्याच मांत्रिकांकडे चौकशी केली. ते काय सांगतीत सांगतीत ता केल्यानी. मात्र मांत्रिक सांगायचे, मंगलला लागलेला भूत या तेका न सोडणारा असा, तुम्ही काय पण करा पण त्या मंगलाक आपल्याकडे नेतलाच. ह्या ऐकान मात्र आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. एवढा कष्टान आणि प्रेमान वाढवलेल्या पोराची ही अवस्था त्या सहलीन केली होती. त्यांका खूप दुःख झाला होता, पण नाईलाज पण होतो. त्यांनी बऱ्याच मांत्रिकांकडे, बुवांकडे, बाबांकडे चौकशी केल्याने, खूप प्रयत्न केल्याने, पण सगळीकडे एकच उत्तर मिळत होता की मंगलला लागलेला भूत न उतरणारा असा, आमच्याकडे ह्याच्यावर कायच उपाय नाही. या ऐकान आई वडील मात्र निराश व्हायचे आणि घराकडे परतायचे. असेच चार पाच महिने बरे निघान गेले आणि एके दिवशी पुन्हा अमावस्या इली. तसो मंगलचो व्यवहार बदललो. ता पुन्हा जोर जोरात ओरडाक लागला, ती माका बोलवता, मी जातले तिच्याकडे, ती माका बोलवता, तुम्ही काय करा मी जातले तिच्याकडे. जशी रात्र झाली तसे आमचे हातपाय कापाक लागले. अमावास्येची रात्र तर आमका जागानच काढूची लागायची, कारण तर रात्र झाली की कायम घराबाहेर पडाक बघायचा. आज रात्री मात्र ता थोडाफार शांत असल्यासारखा वाटला. आम्ही पण थोडे रिलॅक्स होतो. मंगल शांत असल्यामुळे बाबांनी आज दरवाजांका आतून कुलूप घातला होता. आम्ही सगळीजणं एक ते दीडच्या दरम्यान रात्री भीत भीत झोपी गेलो आणि रात्री अडीच वाजता जा होणार होता ताच घडला. रात्री अडीच वाजता मंगलने घरातला पाच लिटरचा रॉकेलने भरलेला कॅन अंगावर ओतून घेतल्यान, काडेपेटी पेटवल्यान आणि त्यांना स्वतःक आग लावून घेतल्यान. आग लागल्यावर मात्र मंगल जोर जोरात ओरडाक लागला, माका वाचवा, माका वाचवा.
त्याचा पूर्ण शरीर पेटत होता. आई बाबा जोरजोरात ओरडाक लागले, वाचवा आमच्या पोराक कोणीतरी वाचवा. शेजारी पाजारी सगळे धावले. त्यांनी मंगलच्या अंगावर पाण्याचे बादले ओतल्यानी आणि आग विझवल्यानी, पण ते खूप उशीर झालो होतो. त्याचा पूर्ण शरीर जळान पांढरा झाला होता. कुडाळच्या सरकारी दवाखान्यात त्याका रात्री ॲडमिट केला, पण दुसऱ्या दिवशी दुपारी अडीच वाजता माझ्या बहिणीचीच म्हणजे मंगलची प्राणज्योत मालवली. अशा प्रकारे सहलीक गेल्यावर त्याच्या बाबतीत ह्यो प्रकार घडलो होतो. त्यामुळे माझ्या बहिणीचो जीव गेलो होतो. ही घटना आमच्या आयुष्यभर एक दुःखद घटना म्हणून कायमस्वरूपी लक्षात रावली होती. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असतात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हां, आजच जर तुम्ही ह्या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात, म्हणजे पुढची एक भयानक कथा तुमका ह्या चॅनलवर ऐकाक मिळात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.